महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळानं प्रवाशांच्या सोयीसाठी दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आपली ST या नव्या मोबाईल ॲपचं लोकार्पण केलं आहे. परिवहन मंत्री आणि ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी ही घोषणा करताना या ॲपमुळे प्रवाशांचा प्रवास अधिक सुलभ, पारदर्शक आणि सोयीस्कर होईल असं सांगितलं. 12,000हून अधिक बसेस आणि राज्यभरातील 1 लाखांपेक्षा जास्त मार्गांचं मॅपिंग करून विकसित केलेला या ॲपचा लाखो प्रवासी भविष्यात उपयोग करतील. तथापि सुरुवातीच्या टप्प्यात तांत्रिक अडचणी आल्यास प्रवाशांनी त्याबाबत अभिप्राय द्यावेत, असं आवाहन देखील सरनाईक यांनी केलंय. आपली ST या नावानं सादर करण्यात आलेले हे ॲप MSRTC या कॉम्प्युटर ॲपचं सुधारित रूप आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या ॲपला मराठमोळं नाव देऊन सर्वसामान्य मराठी प्रवाशांच्या गरजा लक्षात घेत त्यात अनेक उपयुक्त सुविधा समाविष्ट केल्यात आहे. रोजमाल्टा ऑटोटेक लिमिटेड या कंपनीच्या सहकार्यानं विकसित केलेल्या या ॲपद्वारे प्रवाशांना जवळच्या बस थांब्यांची माहिती, बसची सुटण्याची वेळ आणि थांब्यावर पोहोचण्याचा अंदाजे वेळ यासारखी रिअल टाईम माहिती मिळणार आहे. यामुळे प्रवाशांना बस थांब्यांवर जास्त वेळ प्रतीक्षा करावी लागणार नाही आणि ते बस उपलब्धतेनुसार थेट थांब्यावर पोहोचू शकतील. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आपली ST हे ॲप प्रवाशांना विश्वासार्ह, पारदर्शक आणि सुरक्षित सेवा देण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल असल्याचं सांगितलं. त्यांनी महामंडळाला प्रवाशांचे अभिप्राय आणि सूचना स्वीकारून ॲपमध्ये आवश्यक सुधारणा करण्याचेही निर्देश दिलेत. सध्या हे ॲप MSRTC computer app या नावानं प्ले स्टोअरवर डाउनलोडसाठी उपलब्ध आहे आणि लवकरच आपली ST हे नाव अधिकृतपणे प्ले स्टोअरवर दिसेल, अशी माहिती परिवहन विभागाचे जनसंपर्क अधिकारी अभिजित भोसले यांनी दिली आहे.